खून करून फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी 24 तासाच्या आत ठोकल्या बेड्या. पेठवडगाव येथील डवरी गल्लीमध्ये संभाजी धर्मा साळुंखे वय 50 यांचा किरण भीमराव जगताप वय 25 राहणार यादवनगर kolhapur यांनी 8 सप्टेंबर रोजी रात्री 12च्या सुमारास डोक्यामध्ये फळी मारून खून करून घटनास्थळावरून पसार झाला होता. या घटनेची फिर्याद संभाजी साळुंखे यांच्या पत्नी मीना साळुंखे यांनी वडगाव पोलीस ठाण्यात दाखल केली होती. नोंदवलेल्या फिर्यादीनुसार पथकाने तपास सुरू केला असता पथकाला माहिती मिळाली की किरण जगताप हा परित गावातील पोकर्णेकर वस्तीमध्ये आला आहे. पथकाने या परिसरात सापळा रचून किरण जगताप याला 24 तासाच्या आत ताब्यात घेतले. पुढील तपास वडगाव पोलीस करीत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव सारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.